ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण भूत प्रेत यावरती बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिवाय याच अनुषंगाने या भूत प्रेतांचा वास हा कोणत्या जागेमध्ये असतो किंवा कोणत्या व्यक्ती या भूत किंवा प्रेत या योनीला प्राप्त होतात याची माहिती घेण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. त्याच अनुषंगाने आपण आजच्या भागामध्ये आपण या तंत्र किंवा भूत प्रेत बाधेपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, संपूर्ण घराचे संरक्षण करण्यासाठी आपण कोणती खबरदारी घ्यावी, त्याला उपाय कोणते करावेत यावरती सुद्धा मार्गदर्शन करण्याचा आज प्रयत्न आपला असणार आहे. त्यामुळे आजचा जो एपिसोड आहे संपूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. पहा, सूक्ष्म जगतामध्ये ज्याला आपण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी म्हणतो किंवा ज्याला आपण म्हणू की अशा शक्ती ज्याला आपण निगेटिव्ह एनर्जी, कोणी त्याला निगेटिव्ह एंटिटीज म्हणतात, मराठी भाषेमध्ये ज्याला भूत प्रेत म्हणतात, कोणी त्याला बाहेरील बाधा म्हणतात, कोणी याला काळी जादू म्हणतात किंवा तर कोणी याला बाहेर वासा असं सुद्धा म्हणतात. मग या शक्तींचं अस्तित्व आहे का? मुळामध्ये समजून घ्या, आपण ज्याप्रमाणे यापूर्वीच्या एपिसोडमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या अनुषंगाने या जगामध्ये चांगली बाजू आहे त्याच अनुषंगाने वाईट बाजूसुद्धा असते. ज्याला उजवा अंग म्हणतो त्या अनुषंगाने डावे अंगसुद्धा चालते. म्हणजे थोडक्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा किंवा आपण असले करत असलेल्या कोणत्याही कार्याचा जसा पॉझिटिव्ह इफेक्ट आहे तसा इफेक्टिव्ह मायनस किंवा निगेटिव्ह या अनुषंगाने सुद्धा ग्राह्य धरला जातो. किंवा यापुढे जाऊन मित्र म्हणेल की प्रत्येक ॲक्शनची ही रिॲक्शनसुद्धा असते. त्याच अनुषंगाने या शक्तींचं अस्तित्व सुद्धा आपल्याला खऱ्या अर्थी नाकारता येत नाही. बरं, आता हे अस्तित्व कोणी नाकारतं कोणी होकारतं हे ज्याच्या त्याच्या अनुभवाप्रमाणे जे त्याला ते प्राप्त करून खऱ्या अर्थी त्यांनी ते घ्यावे किंवा त्याच्या अनुषंगाने ज्याचे त्याला ते अस्तित्व काय आहे किंवा या सूक्ष्म जगतातल्या ज्या गोष्टी आहेत त्या खऱ्या अर्थी असतात का हे प्रचित आल्याशिवाय या गोष्टी खऱ्या अर्थी कळत नाही. परंतु जर हा या गोष्टींचा विचार केला तर भूत प्रेत असतात का किंवा अशा काही विद्या म्हणा किंवा असे काही सूक्ष्म जगतातले आत्मे याचा प्रवाह हा आपल्या आसपास आपल्या सभोवताली आपण राहत असलेल्या ठिकाणी असतो का, तर माझ्या मतानुसार किंवा मला जर तुम्ही विचारत असाल तर निश्चितपणे अशा शक्तींचा प्रभाव आहे आणि या शक्तींचा प्रभाव हा आत्ता नाही, या अनादिकालापासून चालत आलेला आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणूयात ना, रामायणाच्या काळामध्ये असेल, कृष्णाच्या काळामध्ये असेल, त्याहूनही असेल किंवा जुन्या काळामध्ये किंवा आपल्या होऊन गेलेल्या पिढ्यांमध्ये सुद्धा हा भूत प्रेत किंवा ह्या बाधा किंवा या आत्मा किंवा ज्याला आपण म्हणूया की बाहेर वासा, हे जे यांचं अस्तित्व हे नाकारता आलेलं नाही आहे आणि आपण हे नाकारू शकत सुद्धा नाही आहे. हां, आता सध्याचं राहणीमान म्हणा किंवा जे सध्याचं यंग जनरेशन आहे किंवा बदलत चाललेली जी आता सध्याची पिढी आहे, वातावरण आहे, या गोष्टी सहजासहजी मान्य करायला ते तयार नाही आहेत. परंतु याची दुसरी बाजू जर आम्ही पाहिली किंवा आपण जर पाहत असेल तर पहा ना, आता समाजामध्ये ज्या अर्थी आत्महत्याचं प्रमाण वाढत आहे किंवा नकारात्मकता मुलांमध्ये मुलींमध्ये ज्या अर्थी आता वाढत आहे ती पूर्वीच्या काळी होती का, तर ती निश्चितपणे नव्हती. पण अशी कोणत्या घटना या आपण ज्याला म्हणूया ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये घडत चाललेल्या आहेत, ज्याचं आपण म्हणूयात ना एका प्रगतीपथावरती जरी आपण असेल परंतु त्याची वाटचाली विनाशाकडे घेऊन जात आहे, मग याला सुद्धा कोणत्या ना कोणत्या गोष्टी या निश्चितपणे कारणीभूत आहेत.
आणि जी आता सध्याची बदलत चाललेली जी परिस्थिती आहे किंवा बदलत चाललेलं जे आपलं राहणीमान आहे आणि शास्त्रावरचा उठत चाललेला जो विश्वास आहे हा या सर्व गोष्टींना तितकाच कारणीभूत सुद्धा आहे. त्यामुळे कुणा एकाच्या मान्या किंवा एकाच्या न मानण्यामुळे या शक्तींचं अस्तित्व नाही किंवा या शक्तींचं अस्तित्व हे डावललं किंवा या शक्तींचं अस्तित्व नाकारलं किंवा या शक्तींचं अस्तित्व हे नाकारता येत नाही. ज्या अनुषंगाने आपण दैवी शक्तींवरती विश्वास ठेवतो, दैवी चमत्कारावरती विश्वास ठेवतो, दैवी साधनेवरती विश्वास ठेवतो, देवापासून उत्पन्न होणारे सर्व लाभ किंवा जे काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्याच्यावरती विश्वास ठेवतो, त्याच अनुषंगाने याच्या अपोजिट किंवा याच्या विरुद्ध गतीने कार्य करणारी शक्ती ज्याला आम्ही तंत्रविद्या म्हणतो किंवा निगेटिव्ह पद्धतीने कार्य करणाऱ्या शक्ती ज्याला कोणी आत्मे म्हणतात, कोणी भूतांचा वावर म्हणतात, कोणी प्रेत आत्मे म्हणतात, तर या शक्तींचं सुद्धा अस्तित्व किंवा या शक्तींचं वलय सुद्धा निश्चितपणे आहे. मग याच्यातनं आम्ही ओळखायचं कसं की या शक्ती किंवा या भूत प्रेत किंवा बाहेर वासा अशा शक्तींचा वास हा नक्की कुठे असतो? मग हे ओळखण्याचं आपल्याला प्रमाण काय आहे? जे प्रमाण आहे ते आतापर्यंत शास्त्रामध्ये वर्णित आलेलं आहे, अनुभवाप्रमाणे जे प्राप्त होत आलेलं आहे, जुन्या माणसांपासून जे आपण ऐकत आलेलो आहोत त्यांच्या अनुभवाप्रमाणे प्राप्त होत आलेलं आहे. काही व्यक्तिरेखा आहेत की त्यांनी समक्ष पाहिलेल्या काही गोष्टी आहेत त्यांचेसुद्धा प्रमाण आत्ता आपल्याला अवेलेबल आहेत किंवा आपण ते पाहत आलेलो आहोत. पण हा या शक्तींचं अस्तित्व असते, मग हे कुठे कुठे असते ते आपण आज पाहण्याचा प्रयत्न करूयात. पहिला मी मुद्दा सांगेन की पहा, बरेच वेळा आपण असं पाहतो किंवा नोकरदार वर्ग किंवा वारंवार बदली होणारे किंवा बदली सेक्टरमध्ये काम होणारे व्यक्तिरेखा असतात की ज्यांची गावोगावी वारंवार बदली होत असते किंवा ज्याला आपण म्हणू की कामानिमित्त आपण एका शहरातनं दुसऱ्या शहरामध्ये जातो किंवा एका शह कामाच्या ठिकाणातनं आपण दुसऱ्या कामाच्या ठिकाणी जातो. तर ज्यावेळेस आपण एखाद्या नवीन गावामध्ये जातो, नवीन गावामध्ये गेल्याच्या नंतर नवीन खोली ही भाडोत्री तत्वावरती आपण घेतो, म्हणजेच भाड्याने खोली घेणं आपण त्याला म्हणूयात रेंटेड हाऊस. मग निश्चितपणे तुम्ही जर एखादी कोणती खोली जर भाड्याने घेत असाल किंवा रेंटने राहत असाल तर अशा वेळी कुठेतरी त्या खोलीविषयी किंवा रेंटने राहत असलेल्या तुम्ही बंगल्याविषयी असेल किंवा त्या फ्लॅटविषयी असेल, ही आसपासच्या व्यक्तींकडनं जवळपासच्या विभागातनं ही माहिती घेण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. कारण पहा, प्रॉपर्टी असेल, घर असेल किंवा कोणत्याही पद्धतीची अशी जागा असेल जिथे वास्तव्य आहे, तर ती जागा जितकी जुनी झालेली असेल, जितकं ते जुनं किंवा ज्याला आपण म्हणूयात ना पिढ्यांपासून चालत आलेलं सुद्धा घर, वाडे किंवा बंगले असतात. याचा अर्थ असा आम्ही घेत आहोत की त्या जागेमध्ये जे राहून गेलेले व्यक्तिरेखा आहेत, भलेही त्यांनी ती जागा इतर दुसऱ्या व्यक्तिरेखेला विकलेली असेल, परंतु जागेमध्ये उत्पन्न असलेला दोष, जागेमध्ये किंवा त्या घरामध्ये बसलेले जे प्रेत आत्मे आहेत हे ते जागा सोडत नाहीत. त्यामुळे आपण अनेक वेळा पाहतो की एखादा व्यक्तिरेखा एखादं नवीन घर किंवा नवीन प्रॉपर्टी ही विकत घेतो, ते नवीन घर नवीन प्रॉपर्टी विकत घेतल्याच्या नंतर त्याच्या कामामध्ये अडथळे येतात किंवा प्रगती त्याची खुंटते, घरामध्ये क्लॅशेस होतात, वाद होतात, विवाद होतात. बरेच वेळा असं होतं की पैसा टिकत नाही. मग याला कारणीभूत ती जागा किंवा ती प्रॉपर्टीसुद्धा असते, ज्या जागेमध्ये त्या प्रॉपर्टीमध्ये ते प्रेत आत्मे किंवा ते भूत आत्मे हे बसलेले असतात किंवा त्यांचा वावर त्या जागेमध्ये असतो.
आणि एखाद्या व्यक्तिरेखेच्या अंगातली कोणती शक्ती असेल किंवा भूत प्रेताचा संचार असेल तो एक वेळ काढता येऊ शकतो, परंतु जागेमध्ये असलेला वावर किंवा जागेमध्ये ठाण मांडून बसलेली जी शक्ती असते ती सहजासहजी लवकर निघत नाही. ते निघताना खूप कठीणतेने परिश्रमाने ते काढावी लागते. हे सुद्धा याच्यामागे शास्त्र आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन जा गावामध्ये किंवा नवीन जागेमध्ये राहायला जात असाल, नवीन जागा, घर, बंगला, प्रॉपर्टी घेत असाल तर निश्चितपणे ते थोडीशी ज्याला आपण म्हणूया ना तहकीकात करून किंवा थोडंसं तिची माहिती घेऊन ती परचेस करण्याचा, अदरवाईज तिथे जाऊन रेंटने राहण्याचा हा प्रयत्न करा. कारण तुम्ही मोठ्या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा पाहिलं असेल किंवा अनेकशा अशा प्रॉपर्टी अशा आहेत जे मला तुम्हाला सुद्धा माहिती आहेत की लोकवस्तीत असलेले एखादं घर असेल किंवा प्राईम लोकेशनला असलेली एखादी प्रॉपर्टी असेल, बिल्डिंग असेल, तर ती सुद्धा पूर्णपणे आपल्याला पडीक किंवा ज्याला आपण म्हणू तिथे कोणीही राहिला नाही अशा पद्धतीची गंभीर अवस्थेतली बिल्डिंग, एखादं घर, एखादी प्रॉपर्टी दिसेल. भलेही आसपासचं वातावरण, आसपासचं लोकेशन खूप सुंदर असेल, परंतु त्या जागेमध्येच काही निगेटिव्ह एनर्जी किंवा निगेटिव्ह तत्व हे इतक्या जवळपास किंवा ज्याला आपण म्हणत ना हे प्रमाणापेक्षा जास्त किंवा अधिक असल्यामुळे तिथे त्या शक्तींचा संचार असतो. त्यामुळे त्या शक्तीची प्रॉपर्टी विकल्या जाऊ देत नाहीत. जर कोणी व्यक्ती एखादी प्रॉपर्टी जरी घ्यायला आला किंवा ती प्रॉपर्टी जरी त्या एखाद्या व्यक्तिरेखेने ती घेतली तर तिथे कोणती ना कोणती घटना ही निश्चितपणे आपल्याला झालेली दिसते. याचं प्रमाण जर घ्यायचं म्हटलं तर बऱ्याच वेळा अशा जागांमध्ये केलं जाणारं बांधकाम, हे बांधकाम चालू असताना बऱ्याच वेळा आपण ऐकलं असेल की कामगारांचा किंवा मजदूरांचा हा प्राण तिथे जातो. म्हणजे बांधकाम चालू असताना जर एखाद्या कामगार व्यक्तिरेखेचा, मजदूर व्यक्तिरेखेचा जर प्राण गेलेला असेल तर अशा जागेमध्ये सुद्धा गहन दोष उत्पन्न होतो. ती जागा त्या जागेमध्ये राहिल्या येणाऱ्या माणसांनाही लवकर वर किंवा उबदार ही खऱ्या अर्थी येऊ देत नाही, कारण तिथे प्रेततत्व हे त्या जागेने प्राप्त केलेले असते. त्यामुळे निश्चितपणे आपल्यापैकी कुणी जरी नवीन जागा घेत असाल, रेंटने राहायला जात असाल किंवा प्रॉपर्टी घेण्याच्या विचारामध्ये असाल तर प्रॉपर्टी, जागा या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या कटाक्षाने, बारकाईने किंवा त्याची हिस्ट्री लक्षात घेऊन ते विकत घेण्याचा किंवा रेंटने घेण्याचा हा निश्चितपणे प्रयत्न करा. याच्यामध्ये आणखीन एक दुसरा मुद्दा येतो की या शक्तींचा वास हा आणखीन कोणकोणत्या जागेमध्ये असतो, तर अनेकशा जागेंच्या जवळ समजा एखाद्याचं घर असेल किंवा एखाद्याची मोकळी जागा असेल तर अशा जागेंच्या जवळ स्मशानभूमी असणे किंवा कब्रस्थान असणे किंवा ख्रिश्चन लोकांची दफनभूमी असणे, म्हणजे अशा जागेंच्या जवळ असलेल्या ज्या जागा असतात त्या मॅक्झिमम या बधित असतात. कारण जो ऊर्जा स्तोत्र तो जाग्यांमध्ये येत असतो त्या स्थायिक माणसांपाशी आपसुकपणे अशा निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह स्तोत्र हा ऊर्जेचा प्रवाह थोडक्यामध्ये अशा या निगेटिव्ह ज्याला आम्ही भूत आत्मे प्रेत आत्मे म्हणतो किंवा बाहेरील बाधा विषय म्हणतो, हे निश्चितपणे त्या जागेच्या सभोवतालच्या परिसरामध्ये हे वावरत असतात. त्यामुळे इझिली अशा जागा, त्या जागेमध्ये राहणारे व्यक्तिरेखा हे त्या चपेटमध्ये लवकर येतात त्या शक्ती किंवा त्या एंटिटीजच्या. त्यामुळे एखादी जागा किंवा ज्या ठिकाणी तुम्ही राहत असाल, राहायला जाणार असाल तर हे पण पडताळणी करा की त्या जग जागेच्या जवळपास किंवा आसपास अशी कोणती भूमी तर नाही आहे ना की जिथे व्यक्तिरेखा हे दफन म्हणा किंवा इतर गोष्टी केल्या किंवा त्यांचं क्रियाकर्म केले जाणारे ज्या जागा असतात या जागा खऱ्या अर्थी ह्या घराच्या जवळ नसाव्यात. निश्चितपणे या जागा घराच्या जवळ असल्यामुळे त्या जागेपासून उत्पन्न होणारे गहन दोष हे त्या जवळपास अर्धा किलोमीटरच्या परिसरामध्ये सुद्धा येण्याचे चान्सेस बनतात असे शास्त्रामध्ये सुद्धा प्रमाण आहे. त्यामुळे हे पण पडताळणी करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. तिसरा मुद्दा येतो की एखाद्याच्या घरामध्ये आत्महत्या झालेली असेल किंवा एखादा व्यक्तिरेखा जळून मेलेला असेल किंवा विजेच्या धक्क्याने गेलेला असेल किंवा घरामधले आपले जे पूर्वज आहेत म्हणजे कोणी आजी आजोबा असेल किंवा आपले पणजी पंजोबा असेल ते एखाद्या जागेमध्ये तळतळाट देऊन मेलेले असतील किंवा अजीर्ण आजाराने कोणी एखादा व्यक्तिरेखा त्या जागेमध्ये गेलेला असेल किंवा ॲक्सिडेंटमध्ये त्या जागेमध्ये एखादा व्यक्ती गेलेला असेल, तर निश्चितपणे असे या व्यक्तींना ज्यांचा असा पद्धतीने ज्याला अकाल मृत्यू म्हणूयात अशा पद्धतीने झालेले मृत्यूयोग जे असतात अशा व्यक्तिरेखांना गतिप्राप्तही होत नाही. या व्यक्तिरेखा मृत्यूच्या नंतर या प्रेत योनीमध्ये निश्चितपणे जातात. प्रेत योनीमध्ये गेल्याच्यानंतर या व्यक्तींना मुक्ती देणं हे तितकंच महत्त्वाचं कार्य हे त्याच्या पिढीने किंवा येणाऱ्या पिढीने हे करणे महत्त्वाचे आहे. परंतु सहजासहजी अशा प्रेतात्मे ज्यांना दुर्गती प्राप्त झालेली असते हे त्या जागेतनं किंवा त्या परिवारापासून हे विभक्त होत नाहीत. त्यामुळे हे सुद्धा प्रयत्न करा की ज्या ठिकाणी तुम्ही राहत असाल किंवा ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या जागेच्या हिस्ट्रीमध्ये जसं मी आता तुम्हाला समजून सांगितलं की त्या जागेमध्ये पण अशा काही घटना या होऊन तर गेलेल्या नाहीत ना, हे पडताळणी करण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. यानंतर आणखीन एक प्रकार याच्यामध्ये येतो ज्याच्यामध्ये अशा या शक्तींचा वावर चान्सेस हा असण्याची जास्त शक्यता किंवा दाट शक्यता असते. ती जागा असते की एखाद्या घरामध्ये एखाद्या पूर्वजाची समाधी असणे किंवा एखाद्या जागेमध्ये होऊन गेलेल्या पूर्वजाची समाधी असणे किंवा एखादी नवीन जागा घेतली तर त्या जागेमध्ये समाधी आधीपासूनच अस्तित्वात असणे. तर अशा या जागेंमध्ये अशा या घरामध्ये सुद्धा निश्चितपणे दोष उत्पन्न होतात. निश्चितपणे होऊन गेलेल्या पूर्वजांची समजा ती प्रेतात्मा किंवा प्रेतयोनीमध्ये जर अडकून पडलेली असेल तर अशा या दुष्ट किंवा निगेटिव्ह शक्तींचा वावर या जागेमध्ये आपल्याला आढळताना हा हमखासपणे दिसतो. त्यामुळे समाधी असलेल्या जागी किंवा ज्या ठिकाणी ज्या शेतामध्ये एखाद्या व्यक्तिरेखेची समाधी आहे, होऊन गेलेल्या पूर्वजाची समाधी आहे किंवा नवीन आपण शेत विकत घेत असेल तर शेतामध्ये हे पण पडताळणी करा की त्या जागेमध्ये समाधी तर नाही आहे ना. बरेच वेळा असं सुद्धा झालेले आहेत की समाधी असलेले ठिकाण हे ते व्यक्तिरेखांनी पाडलेले आहेत आणि त्याच्यानंतर ती जागा प्लेन करून विकलेली आहेत, परंतु याच्यामुळे तर आणखीन डबल स्पीडने दोष तिथे लागू झालेला आहे. त्यामुळे हे सुद्धा गोष्टी पडताळण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही ओपन लँड घेत असाल किंवा एखादी जागा घेत असाल तर या गोष्टी तर त्या जागेमध्ये नव्हत्या ना, किंवा पूर्वीपासून तिथे त्यांचा अस्तित्व हे होते का नव्हते याचा पडताळणी करूनच ह्या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. यानंतर या शक्तींचा आणखी एका ठिकाणी जास्त वावर आपल्याला पाहायला मिळतो, ते आहे एखादं जीर्ण झालेले झाड किंवा ज्याला आपण चिंचेचं झाड म्हणू. मी यापूर्वी पण एका एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की चिंचेचं झाडाचं निगेटिव्ह किंवा निगेटिव्ह तत्व हे चिंचेच्या झाडामध्ये खूप आहे. नकारात्मकताही चिंचेच्या झाडाकडे आपसुकपणे ओढले जाते. त्यामुळे संध्याकाळच्या नंतर तुम्ही हे सुद्धा पाहिलं असेल की चिंचेच्या झाडावरती सहसा कोणताही पक्षीसुद्धा तुम्हाला बसलेला दिसत नाही. त्यामुळे चिंचेचं झाड ज्याला आपण म्हणू ना एक पद्धतीचा श्रापच त्या झाडाला आहे की ज्या दुष्ट नकारात्मक ऊर्जा ज्या असतात, ज्या अस्तित्वात आहेत की जेव्हा सभोवतालच्या आपल्या मंडलामध्ये फिरत असतात या चिंचेच्या झाडाकडे लवकर आकर्षित होतात. त्यामुळे आपले जुने किंवा होऊन गेलेले वडीलधारी माणसंसुद्धा आपल्याला म्हणत असायची की पहा की एखादं चिंचेचं झाड असेल की दुपार झाली किंवा रात्र झाली, संध्याकाळ असेल तर चिंचेच्या झाडाजवळ जाऊ नको असं आपल्याला आवर्जूनपणे आपल्या जुन्या मंडळींकडनं सांगितलं जात असायचं. मग याच्या मागे सुद्धा काहीतरी तथ्य होतं. त्यामुळे समजून घ्या, चिंचेचं झाड निश्चितपणे या दुष्ट किंवा आकृष्ट शक्तींना आकर्षित करण्याचं कार्य करते आणि या चिंचेच्या झाडावरती अशा शक्तींचा डाला किंवा ज्याला आपण म्हणू एकाहूनही अधिक शक्ती त्या झाडावरती बसतात किंवा त्या झाडावरती असण्याची शक्यता ही दाट असते. त्यामुळे या झाडांपासून किंवा हे जे झाड असतात एखाद्या जागेमध्ये किंवा घराजवळ हे खऱ्या अर्थी नसावेत. यानंतरचा जर प्रकार पाहिला तर ज्या ठिकाणी तीन रस्ते किंवा पाच रस्ते हे एकत्र येत असतील, ज्याला आपण म्हणूयात की एकाच जागेमध्ये किंवा कुठल्या तरी एखाद्या वळणावरती तीन किंवा पाच रस्ते हे एकत्र येत असतील ना, ज्या ठिकाणी हे रस्ते एकत्र येतात ती जी जागा असते त्या जागेमध्ये ॲटोमॅटिकली निगेटिव्ह एनर्जी किंवा ज्या दुष्ट शैतानी आत्मा किंवा प्रवृत्तीच्या जे भूतप्रेत असतात हे त्या जागेकडे आकर्षित होतात. याच्या मागे पण रिझन आहे बरं का, कारण जितके उतारे काढले जातात, जितके तंत्रविधीमार्फत कुणाच्या अंगावरनं कोणत्याही पद्धतीचे भूत प्रेत संबंध बाधा उतरवली जाते, ती टाकण्याचं प्रमाण कुठे असेल तर ते एकतर पाण्यामध्ये किंवा ज्या ठिकाणी एकत्र तीन रस्ते किंवा पाच रस्ते येत असतात अशा ठिकाणी हमखासपणे उतारा किंवा माणसावरनं घरावरनं काढलेला कोणताही उतारा हा त्या जागेमध्ये कधी ना कधी आणून टाकलेलाच असतो. भलेही तुमच्या देखत कुणी टाकलेलं नसेल, परंतु आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये तुम्हाला एकही तीन रस्त्याची जागा, पाच रस्त्याची जागा अशी भेटणारच नाही की ज्या ठिकाणी असा प्रयोग कुणाचा उतारा घराचा असेल, एखाद्या व्यक्तीचा असेल, हा तिथे पडलेला नसेल. त्यामुळे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी जर म्हटलं ना, मॅक्झिमम आपल्याला अशा रोडवरती पाहायला मिळतात ज्या ठिकाणी तीन किंवा पाच रस्ते हे एकत्र आलेले असतात. सायंकाळच्या प्रेहरमध्ये किंवा पिरियडमध्ये सुद्धा बघा की अशा रस्त्यांच्या ठिकाणी शुकशुकाट किंवा शांतता ही विचित्र पद्धतीची तुम्हाला तिथे जाणवेल किंवा तिथे अंधुकता अंधारताही वेगळी असते. इव्हन ॲक्सिडेंटलचं होण्याचं प्रमाणसुद्धा अशा रस्त्याच्या आसपासच्या विभागामध्ये, इव्हन त्या रस्त्याच्या जागेमध्ये हे जास्त प्रमाणात आपल्याला आढळते. त्यामुळे अशा रस्त्यांपासून सुद्धा कुठेतरी थोडंसं लांब असण्याचा प्रयत्न अवश्यपणे करा. यानंतरचं अशा शक्तींचा वास असण्याचा आणखीन एक मुख्य स्रोत आहे ठिकाण, ते म्हणजे आहे पाणलोट क्षेत्र. ज्या ठिकाणी विहीर असेल किंवा उपसा असेल अशा ठिकाणी सुद्धा अशा या शक्तींचा वावर निश्चितपणे असतो. आता पहा, पाणलोट म्हणा किंवा विहीर म्हणा, अशा सेक्टरमध्ये किंवा त्याच्याजवळ असलेल्या या शक्ती, ज्याला वावर म्हणूयात किंवा भूतप्रेत म्हणू, याहूनही मोठी शक्ती तिथे वास करत असते. काही निकृष्ट पद्धतीचे देवता सुद्धा तिथे वास करतात. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की साती आसरा ज्याला आपण म्हणूयात त्या शक्तींचा सुद्धा वास पाण्यामध्ये किंवा विहिरीच्या किंवा पाणलोट या क्षेत्रामध्ये आपल्याला दिसून येईल. याच अनुषंगाने मुंजा म्हणा, याचं सुद्धा स्थान हे पाण्याचे सेक्टर किंवा या विहिरीसारख्या जागेमध्ये निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळते. याच्यानंतर जो पानबुड्या नामक जो भूताचा प्रकार खास करून हा कोकण विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, तर तो पानबुड्या हा सुद्धा भूताचा प्रकार हा या विहीर किंवा पाणलोट क्षेत्रामध्ये निश्चितपणे असतो. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळेला विहिरीच्या जवळ किंवा पाणलोट क्षेत्र याच्याजवळ किंवा अमावस्येच्या दिवशी किंवा भर बाराच्या टायमिंगमध्ये किंवा त्या प्रहरमध्ये अशा क्षेत्रामध्ये किंवा अशा जवळ न न जाण्याचा प्रयत्न निश्चितपणे तुम्ही करा.
अशा या ठिकाणी जाणं किंवा ज्याला आपण म्हणू ना एकटं अशा ठिकाणी जाणं, हे असे डेअरिंग करणारे प्रयोग अवश्यपणे आपण टाळले गेले पाहिजेत. बऱ्याच वेळा आपण पाहतो एखाद्या व्यक्तिरेखेला चांगलं पोहायला जर येत असेल, अचानकपणे तो बुडतो एखाद्या विहिरीमध्ये किंवा त्या विहिरीमध्ये अचानकपणे करंट लागतो, त्या विहिरीमध्ये करंट लागल्यामुळे पोहणारा व्यक्तिरेखा बुडतो किंवा खलास होतो. ह्या गोष्टीच्या मागे रिझन आहेत, कारण ह्या दुष्ट शक्तींचा ज्यावेळेस प्रहर किंवा त्यांची जी ताकद एखाद्या ठराविक वेळेमध्ये ॲक्टिव्ह झालेली असेल आणि या ॲक्टिव्ह झालेल्या पिरियडमध्ये जर एखाद्या व्यक्तिरेखा तिथे अडकला, त्यांच्या चपेटमध्ये आला, तर निश्चितपणे त्या शक्ती त्या व्यक्तिरेखेला घेऊन जातात. असं हे इतिहास म्हणा किंवा असं प्रमाणशास्त्रामध्ये सुद्धा वर्णित आहे. त्यामुळे अशा शक्तींपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी या विहीर म्हणा किंवा पाणलोट क्षेत्र किंवा हापसा म्हणा अशा ठिकाणच्या गोष्टींपासून संध्याकाळचा पिरियड, भर दुपारची वेळ किंवा अमावस्या पौर्णिमेसारखी वेळ हे तिथे जाण्यास अवश्यपणे टाळा, कारण त्या ठिकाणी त्या शक्तींचा वावर अवश्यपणे असतो. आणखीन सांगण्यासारखे बरेच क्षेत्र आहेत, परंतु जे मुख्य किंवा आपला वावर सर्वात जास्त ज्या ठिकाणी होऊ शकतो ते क्षेत्र मी आज संदर्भित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पहा, शेवटी हे प्रेत आत्मे असेल, भूत आत्मे असेल, दुष्ट शक्ती असेल, यांचं पिरियड हा सायंकाळच्या नंतर आणि रात्रीच्या प्रहरामध्येच यांची ॲक्टिव्हिटी ही जास्त असते. कारण शेवटी समजून घ्या, हे नरकरूपी शक्ती आहेत, हे नरकातनं वर येत असतात. कारण यांना कुठेतरी आपण म्हणूया ना, महादेवाने सर्वांवरती समान आशीर्वाद दिला आहे. महादेवाला जसं आपण मानतो मनुष्य रूपाने, त्याच अनुषंगाने भूत प्रेत हे सुद्धा महादेवाला पूजतात, महादेवाला भजतात. त्याच अनुषंगाने देव असेल, दानव असेल, यक्ष, गंधर्व, किन्नर व नाग हे सर्व महादेवांच्या अधीन आहेत आणि भूतांवरती सुद्धा महादेवांचा आशीर्वाद हा विशेष आहे. त्यामुळे महादेवांचा सुद्धा या भूतांना एक वरदान आहे की रात्रीच्या प्रहरामध्ये कुठेतरी आपण म्हणूया की पॉझिटिव्ह एनर्जी ही लोप पावलेली असते, त्यामुळे या शक्तींचं प्रखरता किंवा त्यांची ॲक्टिव्हिटी ही जास्त असते. त्यामुळे जेवढे पछाडलेले असेल किंवा जेवढे जे भूत लागी बाधा ह्याच गोष्टी होतात ते सायंकाळ आणि रात्रीच्या प्रहरमध्ये जास्त होतात, कारण हे नरकात वर येत असतात. नरक आम्ही कशाला म्हणतो? न अर्क, अर्क याचा शब्द होतो सूर्य, म्हणजे जिथे सूर्याचा प्रकाश पोहोचू शकत नाही अशी अंधारी जागा, त्याला न अर्क, ज्याला आपण म्हणतो नरक, अशा ठिकाणी या जागा यातून या शक्ती प्रादुर्भाव यांचा होत असतो. त्यामुळे पहा, जिथे सूर्याचा प्रकाश पडत नाही, जिथे अंधारी जागा आहे, अंधुक जागा आहे, ज्या जागेमध्ये प्रकाशच नाही, अशा खिंडर पडलेल्या वस्तीहीन जागेमध्ये अशा शक्ती ही लवकर प्रभावित होतात आणि तिथे त्यांचा डाला किंवा त्या शक्ती तिथे लवकर बसतात. त्यामुळे प्रयत्न करा, तुम्ही ज्या ठिकाणी असाल किंवा जात असाल तर कुठे बंद पडलेली जागा असेल, पडकं घर असेल, पडकी विहीर असेल, पडकी जमीन, शेत असेल, अशा ठिकाणी जाऊ नये. असा हा कटाक्षाने स्वतःला एक वळण किंवा नियम हे आवश्यकपणे लावून घ्या. बरं, आता हे सर्व ऐकून मग याच्यापासून आपण खबरदारी काय घ्यावी याच्यावरती आता आपण प्रकाश टाकायचा प्रयत्न करू. पहा, खबरदारी घेण्याच्या पूर्वी मी तर तुम्हाला सर्वांना सांगेल की नको त्या ठिकाणी डेअरिंग करणं खऱ्या अर्थी आपण प्रत्येकाने टाळलं पाहिजे. कारण जर आपले पूर्वज, आपले संस्कार जर आपल्याला काही गोष्टी चांगल्या बऱ्या वाईटच्या शिकवत असेल तर निश्चितपणे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला कुठेतरी विश्वास ठेवणं हे महत्त्वाचं आहे. आता सध्याचं जे आपण लाईफ बघत आहोत किंवा जीवनशैली पाहत आहोत की रात्रीच्या प्रहरमध्ये रात्र रात्रभर बाहेर जाणे, रात्रीच्या अंगावरती जास्त स्प्रे मारून बाहेर जाणे, विशिष्ट पद्धतीचे अत्तर बाहेर लावून जाणे, ह्या शक्ती निश्चितपणे अशा व्यक्तिरेखांकडे आकर्षित होतात जे रात्रीच्या प्रहरामध्ये अत्तर किंवा असे सेंट हे लावून बाहेर पडतात.
तुम्हाला जर पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी पाहायची असेल तर असं अत्तर अंगाला लावून रात्रीच्या प्रहरामध्ये फिरून बघा, निश्चितपणे तुम्हाला ॲक्टिव्हिटी झालेलं किंवा जवळपास तुमच्या काहीतरी अशी ॲक्टिव्हिटी घडलेली याचा अनुभव तुम्हाला प्राप्त होईल. सांगण्याचं तात्पर्य आहे की अशी कोणतीही वस्तू जी प्रक्षोभक, ज्याला आपण म्हणूयात की अगदीच स्प्रेच्या स्वरूपातले असेल किंवा जास्त गंध सुगंध दरवळणारी असेल, ही वस्तू अंगावरती न मारण्याचा प्रयत्न संध्याकाळच्या इव्हन रात्रीच्या प्रेयरमध्ये आपण करावा, हे अंगावरती मारू नये. सेकंड पॉईंट येतो की पहा, अनेक वेळा अशुद्ध अवस्था ज्यावेळेस स्त्रियांना मासिक धर्माचा असतो, अशा मासिक धर्माच्या अशुद्ध अवस्थेमध्ये रात्रीच्या प्रहरामध्ये किंवा सायंकाळच्या समयामध्ये कचरा कुंडी असेल किंवा एकांत असलेली जागा असेल किंवा ज्या रस्त्याला कोणी जात येत नसेल अशा ठिकाणी एकटं जाणं सुद्धा सहसा टाळलं गेलं पाहिजे. कारण अशुद्ध अवस्थेमध्ये या शक्ती खूप लवकर अशा कॅप्चर होतात किंवा अशुद्ध अवस्थेत असलेल्या स्त्रियांना या शक्ती खूप लवकर त्यांच्या चपेटमध्ये घेतात. त्यामुळे हा सुद्धा प्रयत्न करणं तितकंच महत्त्वाचं आहे. खास करून शनिवार असेल, अमावस्या असेल किंवा पौर्णिमा यासारख्या तिथी ज्या ज्या वेळेस येतात त्यावेळेस आपण भर दुपारचं शक्यतो बाहेर जाणं टाळावे किंवा तिन्ही सांजेच्या किंवा दिवा लागणीच्या वेळेला बाहेर जाणं आपण टाळावे किंवा रात्रीच्या ह्याच्यामध्ये अगदी रात्री दहा अकरा बारा एक वाजेपर्यंत बाहेर जाणे किंवा बाहेर थांबणे हे सहसा टाळावे. कारण पहा, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, शनिवार असेल किंवा अशी कोणतीही तिथी असेल, अशा तिथीला खास करून हे प्रेतात्मे असेल, निगेटिव्ह एनर्जी असतात, हे मोठ्या प्रमाणामध्ये किंवा ज्याला म्हणू ना प्रचंड प्रमाणाने शक्तिवान असतात, ऊर्जावान असतात. त्या निश्चितपणे ज्या ठिकाणी जर त्यांची जागा आहे, समजा एखादा रस्ता आहे, एखादा चौक आहे, एखादं घर आहे किंवा एखादं क्षेत्र आहे, ज्या क्षेत्रासाठी त्यांची ताकद ही दहा पटीने समजा त्या तिथीमध्ये वाढलेली असेल आणि त्या ॲक्टिव्ह असलेल्या परिस्थितीमध्ये जर एखादा व्यक्तिरेखा तिथे आला किंवा तिथे अडकला तर निश्चितपणे त्या व्यक्तिरेखेला त्या शक्तिरेखा त्रास देतात किंवा त्याला त्यांच्या चपेटमध्ये ओढण्याचा प्रयत्न करतात. जर त्या व्यक्तिरेखेच्या मागे त्याचा गुरु बलवत्तर असेल, त्याचा दैव किंवा त्याचं प्रारब्ध बलवत्तर असेल तर तो व्यक्तिरेखा सुटेल, त्रास होईल परंतु तो कमी होईल. परंतु अनेक अजाणतेपणाने गेलेली व्यक्तिरेखा सुद्धा आपल्याला अशा ठिकाणी दिसतात. ते या शक्तीच्या चपेटमध्ये आल्याच्या नंतर निश्चितपणे ते त्यांच्या जीवाला सुद्धा मुकतात, असे सुद्धा उदाहरणं या समाजामध्ये घडलेली आहेत. त्यामुळे प्रयत्न करा की असे तिथी किंवा अशा या दिवसांमध्ये या दुपारचा पिरियड किंवा रात्रीचा पिरियड अशा ठिकाणी न जाण्याचा किंवा ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत खबरदारीच्या रूपाने त्या गोष्टी न लावता किंवा न करता ह्या टाळण्याचा प्रयत्न अवश्यपणे करा. आता हे झाले सर्वसामान्यांसाठी, परंतु तुम्हाला जर खरंच वाटत असेल की कोणतीही दुष्टशक्ती, संहारक शक्ती, भूत आत्मा, प्रेत आत्मा, कोणतीही तंत्रविद्या, कोणतीही मंत्रविद्या, कोणताही कपट प्रयोग, कोणताही शिव्या श्राप शाप वचनादी प्रयोग हा तुम्हाला ग्रासू नये, हा तुमच्यावरती येऊ नये, हा तुमच्या घरादारावरती येऊ नये, तुमचं तुमच्या घरादाराचं संरक्षण व्हावं हे तुम्हाला जर वाटत असेल या सर्व दुष्ट प्रेत बधित शक्तींपासून, तंत्रमंत्र यंत्रबाधेपासून, तर तुम्ही अवश्यपणे तुमच्या घरामध्ये bajrang baan करणं हे काळाची गरज आहे, नितांत आवश्यकता आहे. आजपर्यंत चॅनेलच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांना आपण bajrang baan शिकवण्याचा प्रयत्न केला, दीक्षेच्या स्वरूपातनं bajrang baan हे त्यांना दीक्षेच्या स्वरूपात दिला गेला, निश्चितपणे त्या व्यक्तींनी त्यांच्या घरामध्ये bajrang baan केल्याच्या नंतर त्यांना त्या प्रचिती आल्या, त्यांच्या घरामध्ये असलेले प्रेतात्मे, दुष्टशक्ती किंवा त्यांच्यावरती कोणतेही करणी बाधासारखे प्रयोग कोणावरती झाले असतील तर असे प्रयोग हे निश्चितपणे खंड पडलेले आहेत, ज्याला आपण म्हणूयात ना ते त्यांच्या पाठीमागे निघून गेलेले आहेत आणि ते स्वतः, त्यांचा परिवार, ती वास्तू ही शुद्ध झालेली आहे. त्यामुळे आपल्या मागे किंवा आपल्या बरोबर आपल्या शरीराच्या भोवती एखादं सुरक्षा कवच असणं हे खऱ्या अर्थी तितकंच महत्त्वाचं आहे. पहा, आपण कुणाचंही वाईट करत नाही ही आपली नेकीची भूमिका आहे, कारण आपल्या स्वतःलाही माहिती आहे की आपल्या या दोन हाताने आपण जर इतरांचं वाईट केलं नसेल तर अशा व्यक्तिरेखेचं कधीही वाईट होत नाही. परंतु अशा काही तंत्रविद्या किंवा मंत्रविद्येच्या शक्ती असतात किंवा असे जे भूत प्रेत पिशाच असतात हे निश्चितपणे त्रास देण्याचा प्रयत्न करतात. शेवटी ते त्यांची विभागणी त्या कार्यासाठीच झालेली असेल तर त्याला कोणी काही करू शकणार नाही. त्यामुळे या सर्व दुष्ट संहारक शक्तीपासून स्वतःचा, परिवाराचा बचाव, संरक्षण करण्यासाठी अशा सर्व लोकांनी bajrang baanचा पाठ, bajrang baanचा प्रयोग, हनुमंतरायाची शरणागती घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. शास्त्रामध्ये सुद्धा विधान आहे, bajrang baanमध्ये सुद्धा विधान आहे की पाठ करे bajrang baan की हनुमंत रक्षा करे प्राण की. म्हणजे जो व्यक्ती एका bajrang baanचा पाठ करतो, हनुमंतराया बजरंगबली निश्चितपणे त्या व्यक्तिरेखेचं रक्षण करतात आणि बजरंगबली हे ज्वाज्वल्य देवता ही याच शक्तीचं किंवा याच दुष्ट तंत्र मंत्र प्रेतविद्येच्या संहारासाठी बनलेले हे बजरंगबलीचे देवता किंवा या शक्ती बजरंगबलीच्या चालतात. त्यामुळे तुम्ही, तुमचा परिवारातला प्रत्येक सदस्य या सर्वांनी स्वतःच्या संरक्षणासाठी बजरंगबलीचा पाठ, अनुष्ठान हे तुमच्या घरामध्ये करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. bajrang baanचा पाठ करणं, त्याचं अनुष्ठान करणं हे बाजारामध्ये पोती घेणं, ते घरामध्ये आणणं आणि मग वाचणं याला अर्थ नाही आहे. शेवटी गुरु शिष्य प्रणालीतनं ज्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या, ज्या गोष्टी प्रचलित राहिल्या आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्या गोष्टी प्रचलित राहतील त्यालाच खऱ्या अर्थी महत्त्व आहे. त्यामुळे bajrang baanची दीक्षा ही येणाऱ्या सहा तारखेला म्हणजे येत्या शनिवारी ही ऑनलाईन पद्धतीने मी देण्याचं नियोजन केलेलं आहे. बरेचसे व्यक्तिरेखांचे कॉल आहेत की bajrang baanची दीक्षा त्यांना हवी आहे, तर ज्या व्यक्तिरेखांना bajrang baan याची दीक्षा घ्यायची आहे त्यांनी सहा तारखेला शनिवारी झूम मीटिंगद्वारे या मीटिंगसाठी उपस्थित राहावे. या bajrang baan दीक्षेविषयी जे काही तुम्हाला माहिती हवी असेल ते तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्यावरती तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता आणि लिमिटेड सीट असतात, त्या लिमिटेड सीटमध्ये तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन हे करू शकता. याच्याचबरोबर आणखीन उपाय जर म्हटला तर पहा, यापूर्वी मी सांगितलेलं आहे की तुम्ही भस्म किंवा त्रिपुंड्रक, ज्याला आम्ही महादेवाचा भस्म म्हणतो, विभीत, हे ओढण्याचा संध्याकाळी घराबाहेर जाताना घराच्या बाहेर निघतानाच विभीत लावून निघण्याचा प्रयत्न करा, कारण या विभीतमध्ये शक्ती ही प्रचंड स्वरूपामध्ये महादेवाची असते आणि याला वरदान आहे महादेवाचा की ज्या व्यक्तिरेखेच्या कपाळी विभीत असेल तर कोणतीही तंत्र मंत्र यंत्रविद्या ही त्या व्यक्तीवरती सहसा होत नाही. कोणताही रुद्रगण असेल, कोणताही प्रेतगण असेल, कोणतीही पिशाच्च शक्ती असेल, ही भस्म धारांकित व्यक्तीच्या जवळ किंवा त्याला त्रास ही देऊ शकत नाही. नवे नवे याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की गुरुचरित्रामध्ये सुद्धा आपल्याला वर्णन सापडते की ज्या व्यक्तिरेखेच्या कपाळी जर भस्म, ज्याला आम्ही त्रिपुंड्रक म्हणतो, हा जर असेल तर मरणाच्या परिस्थितीमध्ये यमदूत हे सुद्धा त्या व्यक्तिरेखेला यमलोकामध्ये नेऊ शकत नाहीत.
तो अधिकार यमदूतांना सुद्धा नाही बरं का. एवढी ताकद या भस्मामध्ये आहे, या त्रिपुंड्रकमध्ये आहे. त्यामुळे प्रयत्न करा, हे आपल्या सनातन धर्माचे जे सच्चिन्ह आहेत, ज्याला आम्ही चिन्ह म्हणतो, जे आमच्या शरीरावरती शोभायमान आम्ही करतो, हे चिन्ह वापरण्याचा प्रयत्न करा. मग गंध असेल, त्रिपुंड्रक असेल, रुद्राक्ष असेल, हे आपले जे चिन्ह आहे, जी परंपरा आहे, जो धर्म आहे, हा जोपासण्याचा प्रयत्न करा. हे जर तुम्ही जोपासलं तर तुमची येणारी आगामी पिढीसुद्धा जोपासणार आहे. निश्चितपणे यातनं वाईट नाही पण कल्याणच होणार आहे. त्यामुळे प्रयत्न करा या सर्व गोष्टी करण्याचा. आशा आहे आजच्या भागामध्ये जे सांगण्याचा प्रयत्न केला थोडक्यामध्ये होता, परंतु हा तुम्हाला कळालेला असेल. चॅनलला अवश्यपणे तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन माहितीचा नवीन भागामध्ये. सर्वांना सतनाम आदेश, गुरु आदेश, अलख निरंजन आदेश.